रामकृष्ण हरी माऊली, मी अश्विनी तुमचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा वार आहे रविवार. आज कसं अभिला आणि भक्तीला दोघांना पण सुट्टी असते. मग माझं सकाळचं आहे ना काम लवकर म्हणजे आपलं हळूहळू चालू असतं, निवांत आपलं करायचं. पोरं पण लेट उठतात आणि मग रविवारच्या दिवशी ना यांना जरा लवकर जायचं असतं दुकानावर, मग त्यांचं लवकर आवरून द्यायचं असतं मला. भक्ती मला बोलली होती रात्रीच की मला आहे ना लवकर उठव, पेपर चालू आहेत ना तिचे अभ्यासासाठी. पण म्हटलं असू दे, एक तासभर लेट उठू उठूया तिला. यांचं आवरून दिलं ना मग मला काही टेन्शन वा वाटत नाही मुलांना उठवायला. मग त्यांचं आपलं निवांत आवरलं तरी काय वाटत नाही. रविवारचा दिवस कसा सकाळचं जरा गिऱ्हाईक वगैरे असतं ना दुकानावर, मग त्यांना लवकरच जायचं असतं. तर व्हिडिओची सुरुवात मी ना प्यायच्या पाणी भरायपासून केली आहे. म्हणजे फिल्टरचे हांडे मला भरून ठेवायचे होते, तर तेच हांडे घासून वगैरे भरायला लावले मी फिल्टरला. आणि एक साईडला वरण भाताचा कुकर लावला आहे आणि यांच्यासाठी ना पोहे करून घेते म्हटलं. ते आंघोळीला गेले तोपर्यंत म्हटलं पोहे हलवून घ्यावे. आणि कुकर पण झाला होता एक साईडला, परत म्हटलं तो एक टोप पाण्याचा ठेवावं, म्हणजे पोहे झाले ना की भक्तीला पण उठून घेते. म्हणजे मग हे बाहेर आले की भक्ती आंघोळीला वगैरे जाईन. आज काय तिचे केस वगैरे धुवायचे नव्हते, माझे पण धुवायचे नव्हते. मग मी पण केस काय वगैरे केस वगैरे काय धुतले नाही. आणि भक्ती पण मग टेन्शन नाही, तिला लवकर आवरून जाईल तिचं. म्हणून म्हटलं जरा लेट पण उठवावं. आणि यांचं झालं का लगेच तिला म्हणावं तू घे आवरून बाई, म्हणजे तिचं आवरून झालं की पो ती आपली अभ्यासाला बसायला मोकळी. तर यांच्यासाठीच मला पोहे करायचे होते. अभि तर लेटच उठणार आहे, त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही. पोहे हलवून घेतले मस्त. मी काय करते पोह्यांमध्येच आहे ना थोडीशी म्हणजे सा मीठ तर आपण नेहमीच टाकतोच, पण थोडीशी साखर आणि लिंबू पण आहे ना त्यातच मिक्स करून घेते. म्हणजे वरून ना आपल्याला ताटावर देता येत नाही आणि त्याची टेस्ट पण खूप छान लागते. कसं खायला घेतलं ना की लिंबू घ्यायचं कधी नाही घ्यायचं लक्षात राहत नाही, तर त्यामुळे मी पोह्यांमध्येच लिंबू वरून टाकते. मस्त असे चमचमीत पोहे तयार आहेत. कोथिंबीर पण वरून छान मस्त अशी हिरवीगार टाकली आहे. पोहे तयार आहेत तोपर्यंत म्हटलं यांना मी हे करून घेते, तुम्ही पण नाश्ता करून घ्या. मग मी काय केलं, कुकरमध्ये भात लावला होता. मला आहे ना डॉक्टरांनी सकाळ सकाळी असं नाश्ता तिखट वगैरे काही खायला नाही सांगितलं, मग तूप भातच खायला सांगितलं आहे. आता ते डाएटविषयी ना स म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं आहे, मी तुम्हाला पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेनच. तर सकाळच्या नाश्त्याला पहिला ना तूप भात खायला सांगितलं आहे, मग तेच मी खायला घेतलं आणि त्यांच्यासाठी ना पोहे दिले खायला. तर ते पण त्यांचं आवरून गेले आणि मी म्हटलं आता चला, भक्तीला उठवून दिलं होतं. हा तर माझं आहे ना मी काल गव्हाचं दळण आणलं होतं, बाजरीचं आणि गव्हाचं दोन्ही दळणं मी दिली होती. तेच बाजरीचं रात्रीच भरून ठेवलेलं होतं, पण गव्हाचं राहिलं होतं भरायचं. मग मी गव्हाच्या डब्यात आहे ना खाली पिठाच्या डब्यात खाली थोडंसं जे पीठ राहिलेलं असतं ते वरती काढून घेते थोडंसं, आणि मग जे आजचं फ्रेश दळलेलं असतं ना ते भरते. तर पीठ वगैरे भरून घेतलं, डबे पण मस्त पुसून घेतले गव्हाचं पिठाचं पण आणि बाजरीच्या पिठाचा पण.
तर व्यवस्थित आहे ना आपण डबे पुसून वगैरे वेळच्या वेळी ठेवले ना की ते असे खराब नाही दिसत. मग माझं मला ती सवयच लागलेली आहे, दरवेळेस आपलं काम झालं ना की कपडे सुक्या कपड्यांनी हात मारायचा, म्हणजे चकाचक डबे दिसतात. आणि पंधरा दिवस म्हणजे दोन आठवडे नाही घासले तरी होतात. मी तेच करते, एक दोन आठवड्यांनीच घासते, म्हणजे स्वच्छ दिसतात. आता पिठाचे डबे वगैरे लावून घेतले आणि भक्तीला बघा दोनच ब्रेड आहेत फ्रीजमध्ये. तिला सँडविचचं काही म्हणजे भाज्या घाल नको घालू, पण पुदिन्याची चटणी तूप वगैरे लावून सॉस लावून आहे ना तिला मी ते दोन चीजचं एक क्यूब पण होतं थोडंसं ते कटिंग करून त्याच्यात घातलं आणि तव्यावर मस्त कर खुसखुशीत आहे ना लालसर असं परतून दिलं, म्हणजे भाजून दिलं दोन्ही साईडनी. आणि तिचं असंच असतं, ब्रेड फ्रीजमध्ये असेल ना की तिला एक तर सँडविचच बनवून द्या, नाहीतर हे असं काहीतरी कडकच करून द्या, असं तिचं चाललेलंच असतं. तर तिला ते करून दिलं, म्हणलं असू दे. आता तिचे लाड मी का करते एवढे, कारण तिचे पेपर चालू आहेत आणि कंटिन्यू पोरगी अभ्यास करते, त्याच्यामुळं असू दे थोडं तिचं पण ऐकायला लागतं. मग मी तिचं ऐकतेच बाबा, पेपर चालू असल्यावर कसं ती एका जागेवर बसून असते, भरपूर अभ्यास करते आणि भक्ती ना अभ्यासात खरंच खूप हुशार आहे. तर तिला ते करून दिलं आणि माझ्याकडे ना हे दोन मी एक ग्लासात लावले आणि एक ना प्लास्टिकच्या बॉटलमध्येच लावले. आता मला काचेच्या बॉटलमध्ये हे लावायचं आहे, पण मला बॉटलच भेटत नाहीत. म्हटलं बघूया डीमार्टला एखाद्या वेळेस जर गेले ना तर घेऊन येणार आहे. बघा ना हे मनी प्लांटचे किती कटिंग मी असे लावलेत, पण एवढे छान मुळं फुटलेत ना आणि पानं पण फुटली छान. महिनाचा महिना पण नसेल झाला जास्त तरी एवढी छान ग्रोथ होते त्याची. मला तर एवढं छान वाटतंय ना, दोनच झाड आहेत माझ्या घरामध्ये, पण एवढं भारी वाटतंय सकाळ सकाळी आपल्याला उठल्यावर एकदम मन प्रसन्न झाल्यासारखं वाटतं. तर तेच मला आहे ना आज स्वच्छ पाणी बदलून घ्यायचं होतं आणि ते पा मनी प्लांटचे जे पू पूर्ण मुळं वरची पानं वगैरे आहेत ना ती पण मला धुवून व्यवस्थित हे करायची होती. आणि खालच्या साईडने काय काय कटिंग आहेत ना ज्या अशा पिवळसर सडल्यासारख्या झाल्यात ना त्या पण कटिंग करून घ्यायच्या होत्या. तेच करून घेत होते. तर भक्तीचं खाऊन झालं ब्रेड, आता म्हटली थोडेसे पोहे दे मला खायला, तर तेच मध्येच तिचं नाटक असतं, ते करून दिलं तिला. आणि मनी प्लांटचे पण दोन्ही पण व्यवस्थित मी ना असे धुवून व्यवस्थित लावून घेतले वरती. आता आजचा दिवस तर एवढा माझा धावपळीचा गेला आहे ना, म्हणजे वाटलं होतं नॉर्मल जाईल माझा आजचा दिवस, पण नाही तसं काही झालं नाही. एकदम धावपळ आणि सगळं अचानक अचानक काही ना काहीतरी हे होत राहिलं आणि मला पुढचा व्हिडिओच ना शूट करता नाही आला. कारण आहे ना अभिला दुपार अभिला आहे ना उठला आणि मला म्हणतो की मी जाणार आहे बैलगाडी शर्यत बघायला पनवेलला. तर म्हटलं आता काय झालंच, आम्हाला दुकानावर जायला लागणार आणि व्हिडिओ पण शूट होणार नाही आणि काहीच नाही. तर खाली जाऊन आले, मला आहे ना खा काही सामान आणायला जायचं होतं, खाली जाऊन आले आणि प सीझनचे पहिले द्राक्ष घरात आलेले आहेत, भक्तीलाच खाय भक्तीसाठीच आणलेत मी खायला. ते म्हटलं बसल्या बसल्या दुपारची ना तिला टाइमपासला होईल, ते तेच धुवून वगैरे व्यवस्थित ठेवले. आणि आता काय सांगणार बाबा, पुढचा व्हिडिओ अजिबात जमला नाही मला काढायला. डायरेक्ट रात्रीचंच दुका दुकानावर गेल्यावर रात्रीचंच आल्यावरती भाजी साफ करायला बसले.
आणि त्याचा त्याचाच थोडासा व्हिडिओ काढला. दुपारी एवढी गडबड झाली ना की यांनी सांगितलं मला माझे एक मित्र येणार आहे जेवायला, तर स्वयंपाक करून ठेव आणि दुकानावर पण यायला लागेल, कारण आभी गेला होता शर्यत बघायला. मग काय करणार, व्हिडिओ पण नाही बनवला आणि काहीच नाही, डायरेक्ट रात्रीचं. सर्व भाजी मी ना पालकची भाजी आणि कोथिंबीर आणली होती ती स्वच्छ साफ करून घेतली आणि म्हटलं आता संध्याकाळच्या जेवणाला आहे ना मला मी पातळ पालकची भाजीच करणार आहे, कारण मी आणि आभीचे खायला, त्यामुळे म्हटलं पालकची पातळ भाजी करावी. स्वच्छ धुवून घेतली आणि मगच चिरते मी. प्रत्येक कुठलीही भा पालेभाजी असली ना की मी पहिली ती धुवूनच घेते आणि मग चिर चिरून मग शिजायला घालते. मला पालेभाजी चिरल्यावर चिरून झाली ना की मी अजिबात धुत नाही, कारण त्याचं ना असं सत्व सत्व पण जातं म्हणतात आणि कलर पण त्याचा हिरवं असं जा कमी होतो, म्हणून मी प्रत्येक वेळेस ना चिरायच्या आधी धुवून घेते आणि मग शिजायला टाकते. पालक मस्त चिरून घेतली आणि शिजायला टाकली. भक्तीलाच बोलले होते थोडासा व्हिडिओ काढ बाई, म्हणजे माझा आजचा व्हिडिओ तरी थोडासा बनल, कारण स दुपारचं अजिबातच काही झालं नाही. काय होतं व्हि व्हिडिओ काढायचं एवढं प्लॅनिंग करते ना मी, पण नेमकं ऐन वेळेस काही ना काहीतरी मला काम येतं एक्स्ट्राचं आणि मी पूर्ण दमून जाते, तर त्याच्यातच माझा टाईमपास पण होतो आणि दिवस पण जातो. पालक शिजायला घातली आणि मीठ थोडंसं वरून घालते, म्हणजे टेस्ट पण लागते भाजीला. आणि लगेच भाकरी पण करून घेते. आता भक्तीने बघा माझ्या गालाला आणि पूर्ण आहे ना अंगावर पीठ हे केले, म्हणती ॲडव्हान्समध्ये हॅपी होळी. एवढं राग पण येत होता आणि हसू पण येत होतं. तर तिनेच हा व्हिडिओ घेतलाय. चला.